नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं Just For Hearts YouTube चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत self care या विषयाबद्दल आणि self care का घेणं आवश्यक आहे आणि ती आपण कशी घेऊ शकतो याबद्दल मी सगळी माहिती तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघाच, पण जर का अजून तुम्ही आमच्या चॅनेलला जॉईन नसेल केलेलं, सबस्क्राईब नसेल केलेलं तर नक्की करा आणि खालती बेल आयकॉन जो आहे तो सुद्धा नक्की प्रेस करा. सो self care याबद्दल मी माझ्या टिप्स सांगेनच, पण मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये self care किंवा एक स्वतःची काळजी घेण्यासाठी अशा काय काय गोष्टी करता किंवा वेगळं असं काही तुम्ही करता का तुमच्या रुटीनमध्ये, किंवा तुम्हाला self care करण्यासाठी वेळ मिळतो का? नक्की खालती कमेंटमध्ये लिहा आणि ही self care का घेणं आवश्यक आहे हे मी तुम्हाला सांगेनच, जेणेकरून ह्यातल्या काही ना काही गोष्टी आपण आपल्या रोजच्या रुटीनमध्ये नक्की इन्क्लूड करू शकतो. सो आपलं भावनिक किंवा इमोशनल हेल्थ जे आहे ते बॅलन्स ठेवणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आम्ही वेगवेगळ्या पेशंट्सबरोबर बोलत असतो हेल्दी लाईफ कन्सल्टेशन थ्रू किंवा आमच्या ऑनलाईन कन्सल्टेशन प्लॅटफॉर्म थ्रू, so असं लक्षात येतं की कुठे ना कुठेतरी stress किंवा आपल्या इमोशन्स जे आहेत त्यांना आपण जर का न्याय नाही देऊ शकलो किंवा त्या बॅलन्स नाही करू शकलो तर आपलं बाकीचं जे सगळं आरोग्य आहे ते कुठे ना कुठेतरी ढासळायला लागतं आणि त्यामुळे आपलं स्ट्रेस मॅनेज करणं, इमोशनल जे एक हेल्थ आहे किंवा भावनिक आरोग्य जे आहे ते मेंटेन राखणं खूप गरजेचं आहे. आणि या भावनिक आरोग्यासाठीच जी self care आहे किंवा स्वतःची काळजी घेणं आणि विशेष काहीतरी करून स्वतःची काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता मी जेव्हा म्हणते की विशेष किंवा काहीतरी विशिष्ट गोष्टी करून स्वतःची काळजी घेणं महत्त्वाचं आहे, म्हणजे असं काही नाही की एकदम आपण एखाद्या स्पामध्ये जाऊन बसलं पाहिजे किंवा एकदम एखाद्या लॅविश वेकेशनसाठी जायला पाहिजे, असं अजिबात नाही. आपल्या रोजच्या रुटीनमध्ये अगदी आपण छोट्या छोट्या गोष्टी केल्या आणि चांगल्या सवयी बाळगल्या तर नक्कीच आपल्याला सेल्फ केअरमध्ये मदत होऊ शकते, जेणेकरून आपलं ओव्हरऑल जे हेल्थ आहे ते आपल्याला उत्तम राखण्यामध्ये मदत होते. Just For Hearts YouTube channel through तुम्हाला हेल्दी खायचं कसं, आपला मधुमेह किंवा वेगवेगळे आजार कसे नियंत्रणात ठेवायचे, कोणते व्यायाम करायचे, या सगळ्या गोष्टींबद्दल नक्कीच माहिती मिळते. पण त्याबरोबरच आपलं भावनिक आरोग्य, आपलं मेंटल हेल्थ आपण कसं चांगलं ठेवू शकतो याकडे सुद्धा आपण थोडंसं लक्ष देऊयात आणि ह्या गोष्टी आपल्या रोजच्या रुटीनमध्ये नक्की इम्प्लिमेंट करूयात. सो self care किंवा आपल्या इमोशन्स बॅलन्समध्ये ठेवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मदत करते ते म्हणजे मेडिटेशन. रोज किमान आपण एक 5 ते 10 मिनटं जरी मेडिटेशन केलं तरी आपल्याला एक जो बॅलन्स आहे किंवा इमोशन्स आपल्या बॅलन्स करण्यामध्ये मदत होते. आता हे तुम्हाला खूप वेग इनपुट वाटेल की तुम्हाला वाटेल की हे म्हणजे मेडिटेशन तर मी नाही करू शकत, मी कधी शिकले नाही आहे किंवा माझं मेडिटेशन लागत नाही. बऱ्याच साऱ्या गोष्टी म्हणजे मला रोजच्या कन्सल्टेशन्समध्ये सुद्धा हे ऐकायला मिळतं की मी अजूनपर्यंत कधी केलं नाही आहे. काही हरकत नाही, आपल्याला मेडिटेशन म्हणजे अगदी ध्यानधारणा करायला नाही बसायचं आहे, पण सिम्पल आपण एके ठिकाणी 10 मिनटं जरी डोळे बंद करून बसू शकलो आणि आपल्या ब्रीदिंगकडे आपण फोकस करू शकलो तरीसुद्धा it is more than enough. Okay, so online आजकाल आपल्याला खूप सारे ॲप्स मिळतील, खूप सारे videos मिळतील जिथे आपल्याला मेडिटेशन म्युझिक मिळतं. सो गायडेड मेडिटेशन आपण केलं तरीसुद्धा आपल्याला त्याचा फायदा होतो. आणि वेगवेगळ्या स्टडीजमध्ये असं लक्षात आलेलं आहे की रेग्युलर मेडिटेशन केल्यामुळे आपलं जे इमोशनल हेल्थ आहे, आपलं जे मेंटल हेल्थ आहे ते इम्प्रूव्ह होण्यामध्ये आपल्याला खरंच खूप मदत होते. सो तुम्ही जर का खरंच तुमचं हेल्थ तुमच्यासाठी महत्त्वाचं असेल तर तुम्ही अगदी हेल्दी जेवण करता, रोज चालण्याचा व्यायाम करता, त्याच्यानंतर तुमची औषधं वेळेवर घेता, त्याबरोबर मेडिटेशन एक तुमच्या रुटीनमध्ये इन्क्लूड केलं तर तुम्हाला नक्की फायदा होईल. दुसरी एक गोष्ट जी सेल्फ केअरमध्ये मदत करते ते म्हणजे जर्नलिंग. ओके, सो जर्नलिंग म्हणजे डायरी लिहिणं किंवा कुठेही कुठल्याही प्रकारे आपल्या ज्या रोजच्या रुटीनमधल्या ज्या इमोशन्स आहेत त्या आपण जर का नोंद केल्या आणि त्याच्याकडे थोडंसं कॉन्शियसली आपण पाहिलं की नक्की हेच माझ्याबरोबर होतं आहे का, तर एक सेल्फ रिअलायझेशन मिळतं आणि आपल्याला आपल्या ज्या इमोशन्स आहेत त्यांना कुठे ना कुठेतरी एक ओपनिंग करायला मदत होते किंवा त्या मोकळ्या व्हायला, आपल्या ज्या भावना आहेत त्या मोकळ्या करायला नक्की मदत होते. तिसरी गोष्ट जी सेल्फ केअरमध्ये किंवा आपल्या मेंटल हेल्थ चांगलं ठेवण्यासाठी मदत करते तो म्हणजे रोजचा व्यायाम. येस, रोज काही ना काहीतरी व्यायाम करणं अत्यंत आवश्यक आहे आठवड्यातले 5 ते 6 दिवस. आणि हा व्यायाम केल्यामुळे आपल्या मेंदूमध्ये किंवा आपल्या शरीरामध्ये हेल्दी हॉर्मोन्स सिक्रेट होतात जे आपल्याला आपला stress, ताणतणाव कमी करायला मदत करतात आणि जेणेकरून आपल्याला छान आनंदी आणि उत्साही वाटतं, म्हणजेच ज्या पॉझिटिव्ह इमोशन्स असतात त्या आपण एक्सपिरियन्स करू शकतो. एक खूप महत्त्वाची गोष्ट इथे मी सांगू इच्छिते की आम्ही जेव्हा आमच्या यूट्यूब कम्युनिटीवरती लोकांना विचारलं की तुम्हाला झोप रोज किती मिळते, तर जवळपास 70% लोकांनी सांगितलं की रोजच्या रुटीनमध्ये त्यांना 5 ते 6 तासच झोप मिळते, 6 तासांपेक्षा झोप मिळतच नाही. आणि ही जी झोप आहे ही आपल्या सेल्फ केअर रुटीनचा खूप महत्त्वाचा भाग आहे, कारण की निसर्गाने आपल्याला आपलं रुटीन असं बनवलेलं आहे की साधारण आपण जर का रात्री 7-8 तास झोपलो तर आपल्या बॉडीची जी काही झीज झालेली असते ती भरून काढण्यामध्ये मदत होते, शरीराला आराम मिळतो, जो थकवा असतो तो निघून जाण्यामध्ये मदत मिळते. त्यामुळे झोप हा आपल्या सेल्फ केअरचा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. तुम्ही किमान दिवसभरात 7 तास झोप पूर्ण करणं अत्यंत आवश्यक आहे. दिवसा म्हणजे दुपारी जर का तुम्हाला थोडीशी वामकुक्षी घ्यावीशी वाटत असेल तर तीसुद्धा तुम्ही नक्की घेऊ शकता. 15 मिनिटांपेक्षा जास्त नको, पण थोडीशी वामकुक्षी घेतली तरीसुद्धा तुम्हाला एक stress कमी करण्यामध्ये नक्की त्याचा फायदा होऊ शकतो.
यानंतर झोपेच्याच बाबतीत, म्हणजे आपण झोपेच्या बाकीच्या पण videosमध्ये पाहिलेलं आहे की कसं स्क्रीन टाईममुळे आपल्या हेल्थवरती त्याचा परिणाम होत असतो. पण जर का आपण डिजिटल डिटॉक्स केला आणि शक्यतो सोशल मीडियापासून आठवड्यातनं 1 किंवा 2 दिवस आपण दूर राहिलो तर ह्याचासुद्धा आपल्याला मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी नक्कीच मदत होते. आता या सगळ्या गोष्टी करत असताना असं अगदी आपण काही खूप जास्त स्वतःसाठी करतोय असं काही नाही, पण स्वतःची काळजी घेणं इथे कुठेही आपल्याला गिल्ट बाळगायची आवश्यकता नाही आहे. स्पेशली जे आपल्या महिला वर्ग आहे त्यांना बरेचदा असं वाटतं की मी स्वतः माझ्यासाठी काही करत असेल तर बापरे बाकीचे लोकं काय म्हणतील. सो ही जी एक भावना आहे ही चुकीची आहे. आपल्याला स्वतःसाठी, आपण स्वतः जर का हेल्दी असू, आनंदी असू तर आपण आपलं कुटुंबसुद्धा हेल्दी आणि आनंदी ठेवू शकतो. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. आणि त्यामुळे ह्या ज्या काही सेल्फ केअरच्या टिप्स मी तुम्हाला सांगितल्या या नक्की तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये इम्प्लिमेंट करा. यातली कुठली टिप तुम्हाला आवडली किंवा कुठली गोष्ट तुम्ही स्वतः नेहमी करता ते सुद्धा खालती कमेंटमध्ये नक्की लिहा. आपण परत भेटूयात पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत धन्यवाद.